गुन्हे शा नाशिक शहरात गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी गुन्हे शाखा युनिट एकनं मोठी कामगिरी केली आहे. गावठी कट्टा बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अंबड परिसरात अटक करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार तसेच पोलीस आयुक्त पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. एकवीस डिसेंबर रोजी गुन्हे शाखा युनिट एक ला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती. रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रणव विनोद शेवाळे हा अंबड परिसरात गावठी कट्टा घेऊन फिरत आहे. त्यानुसार दिव्य ॲड लॅब्स थिएटर जवळ सापळा रचून आरोपी शिताफीनं ताब्यात घेतलाय. झडती दरम्यान आरोपीकडून तीस हजार रुपये किमतीचा देशी बनावटीचा पिस्टल जप्त करण्यात आला. आरोपीचं नाव प्रणव विनोद शेवाळे, सिडको, नाशिक असं आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा व महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट एकची ही कारवाई शहरातील गुन्हेगारी रोखण्यासाठी महत्त्वाची मानली जात आहे.